Thank you. आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन निवेदन दिलं होतं एस पी ऑफिसला जाऊन निवेदन दिलं होतं की या गावातली दारू बंद हो, पण आणखी सुद्धा दारू बंद झाली नाही रात्र, रात्र दारूचे दुकान चालूच राहिले तर आणि दारू पिणारे माणसं गावातल्या महिलांना त्रास तर की दारू कशीच बंद होत नाही तुम्ही का काहीही केलं तरी बंद राहत नाही मला फक्त एस पी साहेबांना हेच म्हणायचं आहे की आमच्यात तुम्हाला आम्ही परभणी जिल्ह्यात तुम्ही आमच्या एस पी आहेत तर आमच्या गावातली दारू बंद एक हे तर गाव छोटं आहे खेडेगाव पूर्ण जिल्ह्याची किंवा तालुक्याची आम्हाला काही गरज नाही पण आमच्या गावातली दारू बंद झाली पाहिजे आणि हे मेघना दिदीला पण मला मेघना दिदीला पण हे सांगायचं की तुम्ही एक महिला आहेत तर महिलाचं दुःख तुम्हाला समजलं पाहिजे महिलाचं दुःख तुम्हाला समजलं पाहिजे एक आई आपली एक जर एखादी महिला लग्न करून घरी आल्याच्या नंतर तिचं फक्त स्वप्न आपल्या नवऱ्याबरोबर चांगला संसार करण्याचा असा पण ते नवरा जर व्यक्ति असला तर ती बाई करणार काय तिचं स्वप्न असं तिच्या मुलं झाल्याच्या नंतर ते मुलं नंतर आपलं स्वप्न पूर्ण होईल पण ते मुलगा ज्या वेळेस लहानाचं मोठं आई ती कष्ट करून लहानाचं मोठं त्या मुलांना ज्या वेळेस करते त्यावेळेस तो पण मुलगा व्यसनी निघाल्याच्या नंतर त्या आईनं करायचं काय त्या दारूमुळे एवढं गावाची म्हणजे एवढं म्हणजे घरोघर परिस्थिती एवढी बिकट झाली आहे या दारूला कुठं तरी थांबलं पाहिजे खेडेपाडे तरी थांबले पाहिजेत आमचं गावाचं फक्त आम्हाला हे म्हणणं की आमचं गाव याचं मुक्ती झालं पाहिजे आज कोण आलता पाणी पोलीस अधिकारी आले आज अंगाखेडचे पण आले होते आणि दैठण्याचे पण आले होते त्यावेळेस म्हणजे बायका थोड्याशा कमी होत्या त्यांची मिटिंग होती म्हणून ते लवकर गेले त्यांना इथं थांबता आलं नाहीये हा आणि मला म्हणजे हे पण सांगायचं की आम्हाला लाडक्या बहिणीचे जे पैसे देतात लाडक्या बहिणीचे पैसे आम्हाला नाही दिले तरी चालतील सरकारने आम्हाला लाडक्या बहिणीचे जे पैसे देतात लाडक्या बहिणीचे पैसे आम्हाला नाही दिले तरी चालतील सरकारने आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे नाही दिले तरी चालतील आम्हाला बहीण मानून आम्हाला लाडक्या बहिणीचे दीड हजार रुपये महिन्याप्रमाणे जे द्यायला त्याच बहिणीचे त्याच बहिणीचे मुलं आज रस्त्यावर आहेत त्याच बहिणीचे आज आई वडील सासू सासू सासरे रस्त्यावर आहेत तर आम्हाला त्या दीड हजाराचं काय करायचं आहे आमच्या घरातले आमचेच नवरे म्हणजे प्रत्येक महिलांचा नवरा महिन्यातून दहा दहा हजाराची वीस वीस हजाराची दारू जर पितंय तर आम्हाला त्या आम्हाला त्या दीड हजाराचं काय उपयोग